हित की बात करेगा, वही देश पे राज करेगा। ओबीसी हित की बात करेगा, वही देश पे राज करेगा। एकच पर्व, ओबीसी सर्व, एकच पर्व, जो ओबीसी हित की बात, जो ओबीसी हित की बात करेगा, वही देश पे राज करेगा। ओबीसी हित की बात करेगा, वही देश पे राज करेगा।
आमच्या मागण्या ओबीसीतून आरक्षण हे मराठ्याला आरक्षण मिळायला पाहिजे, पण ओबीसीच्या कोट्यातून नाही मिळायला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी. आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं ओबीसीच्या वतीने.
या ठिकाणी आज आम्ही प्राध्यापक लक्ष्मण हाके हे ओबीसीच्या आरक्षण बचावासाठी आमरण उपोषणाला वडीगोद्री या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांना समर्थन म्हणून हदगाव हिमायतनगर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन आज या ठिकाणी दिलेलं आहे. आणि एस डी एमला या ठिकाणी इतर कुठल्याही समाजाला ओबीसीच्या आरक्षणामधून आरक्षण देऊ नये ही आमची प्रमुख भूमिका आहे आणि याच भूमिकेवर लक्ष्मण हाके हे उपोषणाला बसले आहेत. त्यांना सर्व तालुक्याच्या वतीनं पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आहोत.
आज सकल ओबीसी समाज हदगाव तालुका यांच्या वतीने आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. वडीगोद्री तालुका अंबड जिल्हा जालना या ठिकाणी आमच्या या चारशे पन्नास जातीच्या समूहासाठी एका प्रवर्गासाठी एक व्यक्ती लढत आहे, दोन व्यक्ती लढत आहेत, प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब व नवनाथ वाघमारे साहेब. त्यांना सर्वप्रथम आम्ही पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. या Maharashtra राज्याच्या शासनाला आमची विनंती आहे की दोन व्यक्ती जीवाची आहुती देण्यासाठी त्या ठिकाणी बसले, म्हणजे प्राणायाम त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे आणि त्यांना आपण या राज्याचे मायबाप आहात. आपली भूमिका आज या राज्याच्या मुख्यमंत्र्याची का असायला हवी? एका म्हणजे आम्हाला असं आज जाणवत आहे की आपण सावत्र आईचा व्यवहार त्या दोघांसोबत करतात, एकाला तुपाशी ठेवता आणि एकाला उपाशी ठेवता, अशी परिस्थिती आज उद्भवलेली आहे. आणि हा ओबीसी समाज Maharashtra राज्यातला कदापिही सहन करणार नाही. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी म्हटलं जातं या राज्यामध्ये. मग आमची लोकसंख्या किती? आम्ही चारशे पन्नास जातींचा समूह, आम्हाला आरक्षण सत्तावीस टक्के, त्यामध्ये जर आज आमचा आम्ही ज्या भावाला मोठा बांधू समजतो तो तर घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत असणार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला कुठेतरी आयात तरा देण्याचा प्रयत्न करत असतील तर त्या संविधानानं आम्हाला अधिकार दिलेला आहे उपोषण करण्याचा, आम्ही ते करत आहोत. परंतु या राज्याच्या मुख्यमंत्र्यांची आम्हाला कदापि अशी इच्छाशक्ती दिसत नाही की त्या बांधवांनी त्यांची मागणीच काय हो?
ते काय म्हणतात, ते कोणाला आरक्षण देऊ नका म्हणून. ते आरक्षण देऊ नका ह्या कोणाच्या याला विरोधात बसलेलेच नाहीत. त्यांची भूमिका ही आहे की आमचं असलेलं आरक्षण हे अबाधित ठेवा आणि त्या दोन वळीचं तुम्ही आम्हाला लेखी आश्वासन द्या. पण लेखी आश्वासन देण्याची का? एक तर कसं असतं, दोन तडीचा विषय आहे. तुम्ही एक तर आम्हाला लेखी आश्वासन द्या, नाही तर आमच्या मनामध्ये आज एक भीती ओबीसीची जाणवली आहे की तुम्ही कुठेतरी एवढा मोठा समूह Maharashtra तला ओबीसी मध्ये टाकताय. हे क्लिअरिफिकेशन काय, एवढीच त्यांची भूमिका आहे. यासाठी अखंड ओबीसी समाज हदगाव तालुक्यातला म्हणजे कुठ प्रत्येक कास्टचा व्यक्ती या ठिकाणी आज उभा आहे आणि त्या दोघांना पाठिंबा देण्यासाठी आज ते दोघे जण तिथे उपोषणाला बसलेत. परंतु ओबीसीचा अंत कोणी पाहू नये, आज आम्ही या ठिकाणी बसलोय. आता आमच्या मागे काय झालं, एक असा एक विषय आहे, आम्हाला कोणी वाली नाही, आम्हाला कोणी वालीच नाही, आमचा कुठला नेता आज या ठिकाणी यायला तयार नाही. आम्ही ज्या लोकांना मत आजपर्यंत देत आलो ते प्रत्येक जण आज आम्हाला भक्षक होऊन आम्हालाच खायला बसलाय. हे आमचं दुर्दैव आहे. आणि इथून पुढे मी अखंड इथं उभे राहिल्या प्रत्येक ओबीसीच्या बांधवाला देखील विनंती करू पाहतोय, या गोष्टीचा प्रत्येकाने विचार करा. आपण प्रत्येकाच्या पाठीमागे उभे राहिलो, पण आज आपल्या पाठीमागे कोणीच उभे नाही, आपल्या समोर तलवारी घेऊन उभे आहेत आपल्याला मारायसाठी. यामुळे आपण आपल्या माणसांना साथ देण्यासाठी या ठिकाणी सगळेजण आज आलात, सर्वांचे आभार. आणि इथून पुढे अशाच पद्धतीने आपण सगळेजण एकत्रित राहू. आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी सगळेजण संघटित होऊन सर्वांना आपण साथ देऊ. आणि जे कोणी जो समाज हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, जो ओबीसी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, या तत्वावरती आपण आपल्या माणसाला तनानं मनानं धनानं प्रत्येक गोष्ट आपण साथ देऊ. आणि इथून पुढे देखील जे कोणी आमचे आंदोलन करते, जे दिशा ठरवतील त्यांच्या दिशेसोबत, त्यांच्या ज्या ठेवलेल्या भूमिकेसोबत आम्ही शंभर टक्के त्यांच्यासोबत राहू. आणि असंच एवढं बोलतो.